ओबीसींना शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्न अट रद्द करण्याचा महायुती सरकारने निर्णय घेतला असून हा निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा मानला जातोय. भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना सवलत देऊन शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीसाठीची उत्पन्नाची अट रद्द केली आहे. या निर्णयाचे ओबीसी समाजाकडून निर्णयाचं स्वागत केलं आहे. याचाच घेतलेला हा आढावा. राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एसबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली आहे. यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात आलंय.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.